नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बहुजन समाज पार्टीच्या वतीने 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमवेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हा महासचिव मेजर राजू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, शहराध्यक्ष फिरोज पत्रेवाला, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, भाईचारा कमिटी अध्यक्ष उमाशंकर यादव, सलीमभाई अत्तार, बाळासाहेब मधे, रवी नंदकुमार, गणेश बागल, संतोष मोरे, दत्तू गिरी, अनिल पवार, मच्छिंद्र हिरे, बाळासाहेब गायकवाड, ज्योती मधे, मनीषा जाधव, श्याम आवटी, तन्मय मोरे, मयूर शिंदे, संजय जगताप, बंटी अरगडे, कचरू लष्करे, साहेब बापू उल्हारे हे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख म्हणाले की, अण्णाभाऊ साठे यांना महाराष्ट्रात, देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर साहित्य सम्राट, लोकशाहीर, लोकसाहित्यिक, साहित्यरत्न, लेखक, विचारवंत, कवी, गायक अशा अनेक उपाध्यांनी ओळखले जाते. जिल्हा महासचिव मेजर राजू शिंदे म्हणाले की, अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शुभेच्छांसाठी 8 दिवस आधीपासूनच गल्लीपासून मुंबईपर्यंत चौकाचौकात लागलेल्या फ्लेक्स, बॅनर, पोस्टवरून हे दिसून येते. अण्णाभाऊ यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे ग्रामीण भागात झाला. अण्णाभाऊंचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. केवळ 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णांनी 38 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 11 पोवाडे, 14 लोकनाट्ये, शेकडो लावण्या, कविता लिहून मराठी साहित्य क्षेत्रात एक आगळं वेगळं स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. त्यांच्या फकीरा या कादंबरीमुळे ते सर्व समाजामध्ये खूप लोकप्रिय आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले.
आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी, यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व भारतीय बांधवांना, बहुजनांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज अण्णाभाऊंची जयंती देशभरामध्ये साजरी होत आहे. अण्णाभाऊंचं लिखाण देशात आणि परदेशामध्ये गाजलं. अण्णाभाऊ हे आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ हे आमच्यासाठी दैवत आहे आणि या आमच्या प्रेरणास्थानाला भारतरत्न मिळावं म्हणून गेल्या अनेको वर्षांची, अनेको दशकांची आमची मागणी आहे. परंतु हे सरकार जी अदलून बदलून आली, मग ते काँग्रेसचं असेल, बीजेपीचं असेल, ही जातीवादी आणि मनुवादी असल्यानं अण्णाभाऊ साठे या आमच्या महामानवाला भारतरत्न त्यांनी दिलेलं नाही. तसं पाहता देशभरामध्ये अनेकांना भारतरत्न देण्यात आला, खिरापत वाटल्यासारखा भारतरत्न देण्यात आला, परंतु अण्णाभाऊ साठे यांची आमची जी काही ही मागणी आहे, बहुजनांची जी मागणी आहे का अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे, तर आमची आजही तीच मागणी आहे का अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि दुसऱ्या दिवशी घोषणा केली का ये आजादी झूठी है, देश का जनता भूखी है. आजही आम्ही जर पाहिलं तर या आमच्या सर्व बांधवांच्या, जो दलित समाज आहे, आदिवासी समाज आहे, VGNT आहे आणि या समाजाला आजही भाकरीसाठीच वणवण करावी लागते. आजही तीच परिस्थिती आहे का आम्हाला पोटभर अन्न नाहीये, अनेकांना तर राहायला जागा नाही आणि अनेकांवरती अन्याय अत्याचार पण सुरू आहेत. तेव्हा अण्णाभाऊंची जी काही स्वातंत्र्यानंतरच्या दुसऱ्या दिवशीची घोषणा होती, आजही ती खरी आहे. आता दोन्ही विधिमंडळाचे या ठिकाणी पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि त्यामध्ये आदिवासी दलित समाजावरती कुणी यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, यांच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये असेल, यांच्या भूमिहीनांच्या संदर्भामध्ये असेल, कुणीही त्या ठिकाणी आवाज उठवलेला नाही, कुणी त्या ठिकाणी चर्चा केलेली नाहीये. परंतु आमचे आधीच आदिवासी बांधव असेल, भूमिहीन समाज असेल, जो आज हिंदू धर्माच्या जाचाला कंटाळून, या जातीवादाला कंटाळून जर धर्मांतर करत असेल तर त्याच्यावरती मात्र वाभाडे काढण्यात आले. शिवाय अशा लोकांना, धर्मांतरित लोकांना यापुढे सवलती नाकारल्या जाणाऱ्या आहेत, आरक्षण नाकारलं जाणार आहे आणि त्यावरती तिथं चर्चा झाली आणि अक्षरशः दलित समाजाला त्या ठिकाणी नंग करण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांचं हे करण्यात आलं. परंतु जे काही राखीव जागेवरती निवडून गेलेले आहेत, जे बाबासाहेबांच्या आरक्षणामुळे निवडून गेलेले आहेत, ते आमदार देखील आमचा त्या ठिकाणी बचाव करू शकलेले नाही आहेत, कारण ते जातीवादी मनुवादी पक्षांकडून निवडून गेलेले आहेत. आणि आजही आम्ही जर पाहिलं तर मग आमच्या अनेक भूमिहीन समाजाला राहायला जागा नाही, एवढंच काही आदिवासी समाजामध्ये दफन केलं जातं, त्यांना दफनभूमी देखील नाहीये. म्हणजे जिवंतपणी आमची विटंबना आहेच आहे, परंतु मृत्यूनंतर यांना दफन करायला जागा नाही. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नातेवाईकाचे इथे नेऊन त्यांना दफन करावं लागतं. यावर चर्चा त्या ठिकाणी विधानसभा विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये झालेली नाहीये. तेव्हा मी सर्व माझ्या बांधवांना अपील करतो का जो काही हा SC ST कॅटेगरीतला जो बांधव आहे आणि जो मी मोठा भाऊ बौद्ध म्हणून माझ्या इतर बांधवांना अपील करतो का आपल्याला संघटितपणे एकत्र यावं लागणार आहे, नाहीतर आजबी आम्हाला मारहाणचा होतच आहे. आजही आमचीच घरं जाळली जात आहेत. आजही ज्या स्त्रियांना नग्न करून ज्यांची धिंड काढण्यात आलेली आहेत गेल्या 77-78 वर्षामध्ये, त्या विशेष करून दलित आणि आदिवासी समाजाच्या महिला आहेत. आणि मग आमच्यावरचे अन्याय अत्याचार वाढत गेलेले आहेत. आमचा जो काही उपजीविकेचा प्रश्न आहे तो स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत तो सुटलेला नाहीये. तेव्हा माझ्या बांधवांना मी अपील करतो का मान्यवर काशीराम साहेबांनी, महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी, आंबेडकरांनी आपल्याला सत्ता संपादित करायला सांगितली. जर आमचे आमदार खासदार असतील तर तिथं विधिमंडळामध्ये, सभागृहामध्ये आमचा आवाज उठवतील, आमच्यासाठी बोलतील. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये दोन्ही विधिमंडळामध्ये आम्ही पाहिलं, आमच्या अक्षरशः वस्त्रहरण केलं जात असताना आमच्या त्या ठिकाणी आमचा जो काही गरिबांचा निधी आहे तो उलट निधी आम्हाला न देता तो निधी इतरत्र वळवला जात असताना आमची पाटणराख करणारा त्या ठिकाणी एकही आमदार नव्हता. ही खऱ्या अर्थाने बाब आहे, ही समाजाने जाणीव केली पाहिजे. आणि आमच्यामध्ये जे बिभीषण जन्माला आलेले आहेत का एका बिभीषणामुळं लंका दहन झालं. आज आम्हाला जर आधार असेल तर तो संविधानाचा आहे. संविधान धोक्यामध्ये आहे आणि आज सगळ्याच पार्ट्या सांगतात का संविधान धोक्यामध्ये आहे, संविधान बदलायची भाषा बीजेपी कडून केली जाते. आणि अशा परिस्थितीमध्ये समाज एकत्र आला पाहिजे, कारण ही जर अशी घटना घडली तर निश्चितपणानं आमच्यातले जे बिभीषण आहेत का संविधान घालवणाऱ्यांना साथ देत आहेत, तेव्हा आमचा दुश्मन कोण, आमचा हिताचं काय, तर आम्हाला तारणहार एकच आहे आणि ते म्हणजे आमचं संविधान आहे. आमचं आम्ही गेलो तरी चालेल, आमची लेकरं बाळं गेली तरी चालतील, परंतु संविधान जाता कामा नये. कारण हजारो हजारो वर्षानंतर आम्हाला न्यायाचा अधिकार केवळ संविधानाने दिला, आम्हाला संविधानाने आरक्षण दिलं, आम्हाला संविधानाने शिक्षण दिलं. अन्यथा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील शाळेबाहेर बसून शिकावं लागलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना देखील दीडच दिवस शाळेत गेले, त्या शिक्षकांनी छडी फेकून मारली, कारण त्या छडीमुळं त्या शिक्षकाला बाट होणार होता जर त्यांनी हाताने हल्ले असती तर. आणि अण्णाभाऊंचं आज आमचं प्रेरणास्थान आहे. आमच्या महामानवांचा वेळोवेळी अपमान केला जातो, आमची मात्र मतं घेतली जातात. अक्षरशः एवढ्या 77-78 वर्षामध्ये आमच्या मताची लूट केली. काँग्रेस असेल, बीजेपी असेल, आमच्या मतावर दरोडा टाकला जातोय. ही समाजाने जाणीव ठेवली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला, अण्णाभाऊ साठेंच्या स्वप्नातला समाज निर्मिती करायची असेल तर सर्व समाजांनी या दलालांच्या नादाला लागता, या मनुवादी पक्षांच्या नादाला न लागता बाबासाहेबांच्या निळ्या झेंड्याकडे आलं पाहिजे. आणि अण्णाभाऊंच्या आणि बाबासाहेबांच्या विचारानं या ठिकाणी आमच्या हिताचं संरक्षण करणारं कायदा आमचा जिथून पास होतो त्या ठिकाणी आमच्यासाठी लढणारे बोलणारे आमचे आमदार खासदार भविष्यात आम्हाला निवडून द्यावा लागतील. बस एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. आणि या ठिकाणी आमची एक मागणी आहे का या नगर जिल्ह्यामध्ये जसं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पूर्णाकृती पुतळा निर्माण करण्यात आला, त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ साठे यांचा देखील पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा. आणि मी सरकारला चेतावणी देतो का तुमची सत्ता फार काळ टिकणार नाहीये. एक दिवस बाबासाहेबांच्या, अण्णाभाऊंच्या विचाराची सत्ता येईल. परंतु आमची मागणी आहे का साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्यावा. मी पुन्हा पुन्हा त्या मागणीचा विचार करा आणि भविष्यामध्ये त्यासाठी मोठा लढा देखील आम्ही या ठिकाणी आमच्या नेतृत्वाच्या याने आम्ही तो निश्चितपणानं मार्गदर्शनामध्ये उभा करू. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय लहुजी, जय संविधान.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव पूर्ण देशभरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि रशियासारख्या देशामध्ये सुद्धा होत आहे. आणि आपण सर्व या ठिकाणी जमलात त्याबद्दल सर्वप्रथम मी व आमचा बहुजन समाज पार्टीच्या वतीने सर्व समाजाचे अभिनंदन करतो. मी एक सांगू इच्छितो की एवढे दिवस झाले महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांचं सरकार होतं, परंतु एवढं असूनसुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या परिवाराला राहण्यासाठी वाटेगावला घरसुद्धा नव्हतं. त्या घरसुद्धा बहुजन समाज पार्टीचे संस्थापक मान्यवर काशीराम साहेब यांनी बांधून दिलतं आणि त्याबद्दल सर्व देशभरामध्ये त्यांचे कौतुक होतं आणि सर्व मातंग समाज आणि सर्व समाजामध्ये त्यांचं कौतुक होत आहे. आणि आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज हम सब लोक शाहिर अण्णाभाऊ साठे इनकी जयंती के निमित्त से जो है आज हम सब जमा हुए बहुजन समाज पार्टी की तरफ से.